हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर फायनली मी फर्स्ट टाईम महाड चवदार तळ्यावरती आले. तर हा मेन गेट आहे महाड चवदार तळ्यांचा. इथे बाबासाहेबांनी पाणी स्पर्श केलेलं तो आहे पायऱ्या. तिथे मग आम्ही फोटो वगैरे घेतले, व्हिडिओ वगैरे घेतले आणि पाणी खूप थोडं घाण झालेलं, पण फोटो वगैरे घेतले. म्हटलं हातात बघा, हातात घेतलं पाणी वगैरे. आमच्या आईने एक बॉटल भरून घेतली, पाणी घाण होतं पण म्हटली चल विहिरीत टाकते. तर तिने विहिरीत टाकण्यासाठी घेतलं पाणी. तर मग आईचे फोटो वगैरे हे घेतले. गर्दी खूप होती ना, त्यामुळं जास्त काय व्हिडिओ वगैरे काढता नाही आला. मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर समोर थोडंसं समोर चालत आलं ना की बाबासाहेबाचा पुतळा आहे, तिकडे जायचं. तिकडे जायला खूप गर्दी होती. मग बाबू तिथेच रडायला लागलेला, त्यामुळं मग त्याला आम्ही थोडीशी खेळणी घेतली आणि नंतर मग बाहेर आलो. नंतर मग आम्ही अजून बाबासाहेबाच्या पुतळ्याच्या तिकडे जाण्यासाठी ना रांगेत थांबलो. तर मग आमच्या पप्पाला म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्या पप्पा आमचा. मग आम्ही तिथे रांगेत असताना आमच्या पप्पांनी व्हिडिओ घेतला. तर मग हा बाबासाहेबांचा तिथला महाड चवदार तळ्याचा पुतळा आहे. तर मग आमच्या पप्पांनी लांबून व्हिडिओ घेतलेला आमचा आणि ते पण राहिलेले दर्शन घ्यायचे, तर त्यांना पाठवलं आम्ही आणि आम्ही सभागृहात गेलो. थोडा वेळ वंदना वगैरे घेतली. मग वंदनावर घेतल्याच्यानंतर माझे पप्पा आले. मग त्यांचे फोटो वगैरे घेतले, व्हिडिओ वगैरे घेतले. सभागृह कसं आहे, मधला व्हिडिओ नाही काढला कारण भरपूर हे चालू होतं ना त्यामुळं. आणि मग बाबूला याला थोडा वेळ तिथे बसवलं शांत. खूप छान आहे महाड पण, पण थोडं आउटसाईड असल्यामुळं थोडी पब्लिक कमी आहे. तशी याला चैत्यभूमीला, भीमा कोरेगावला असे तशी नाही, थोडी कमी होती आउटसाईड असल्यामुळं. तर थोडा वेळ आम्ही बसलो मस्त थोडा वेळ आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. तर हे बघा बाहेरून सभागृह कसं आहे, बाजूच्या पाठीमागच्या बाजूचं आहे. तर मग पूर्ण व्हिडिओ घेतला. झाडं वगैरे खूप छान आहेत, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान आहेत. तर आता आम्हाला घ्यायचे होते फोटो, काहीतरी आठवण म्हणून घ्यावा म्हणून आम्ही फोटो घेण्यासाठी बाहेर आलो. पहिलं योगेशला घेतलं, त्याला पाहिजे ते आईनंच पूर्ण खरेदी केली. तर घेतलं त्याला, त्यांनी ते चिटकवायचे असतात ना ते घेतले. मग आई मूर्ती बघत होती, तर आईला आठवण म्हणून काहीतरी न्यायचं. मग योगेशला एक कोट घेतला जय भीमचा, एप्रिलला घालण्यासाठी. तो नाही घालणार पण घेतला. तर आणि आम्ही मग फोटो वगैरे घेतले, खूप छान होते. 400-500 रुपयाला असे मोठे मोठे होते. मग आम्ही क्रांती सभा आहे का तिकडे आलो. तर आमच्या पप्पाला खूप वेड आहे, मिस्टरांना आणि पप्पाला. मग ते ऐकत बसले तिथं सभा. मी आई आलो आणि माता रमाई हे आहे ना तिकडे थोडा वेळ आम्ही बसलो. मग पप्पा वगैरे आई आले. पप्पा हे आल्याच्यानंतर आई म्हणली चला आता. मग आम्ही बसलो. पण आमचे पप्पा हे खूप सांगत होते, म्हणजे पहिलं सत्याग्रह केल्याच्यानंतर गावोगाव पण सत्याग्रह केलेला. आमच्या आज्याला खूप म्हणजे हे होतं, त्यांनी स्वतः आजूबाजूच्या गावचे देव वगैरे फेकून दिलेले. तर ते सांगत होते पप्पा आई वगैरे. तर म्हटलं चला आता लास्ट लोकेशन घ्यावं महाडचं, त्यामुळं लोकेशन घेतलं. रस्त्यामध्ये एक मावशी ते कच्चे काजू विकत होती ना, ते मग घेतले 150 रुपयाला 100. त्याची भाजी खूप छान होती. तर चला म्हणलं महाडहून तेवढं घेऊन जा. थोडंसं समोर आल्याच्यानंतर मावशी होत्या, त्या घेतलं. आमच्याकडे पिशवी नव्हती, मग पेपरमध्ये घेतले. तर एवढी छान त्याची भाजी होती ना, बापरे खूप छान होते. चला तर मग बाय बाय. महाडचं लास्ट लोकेशन बघा. Bye bye. Video आवडला.